नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपा दृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला असा एक महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. तर पहा, आपल्याला अशा तीन वस्तू आपल्या जवळ ह्या ठेवायच्या आहे. या वस्तू आपल्या जवळ ठेवल्या तर नेहमी आपल्या कुटुंबाचे संरक्षण होईल. आपल्या कुटुंबामध्ये कधीही वाईट संकट आणि अडचणी या येणार नाही. त्याचबरोबर करणी, बाधा, शत्रू, त्रास, तंत्र आपल्या व आपल्या कुटुंब घरावरती कधीही होणार नाही. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बऱ्याच वेळा आपल्या घराला सुद्धा दोष लागत असतात. घरामध्ये अचानक अशी व्यक्ती एखादी येते आणि ती व्यक्ती आपल्या घरामध्ये येण्याच्या अगोदर खूप चांगले वातावरण असते, सगळं काही गोष्टी चांगल्या असतात, परंतु अशी एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊन गेल्यानंतर आपल्या घराचे वातावरण अचानक चेंज होते. संपूर्ण घरामध्ये नकारात्मकता आल्यासारखे आपल्याला जाणवत असते. घरातील व्यक्ती अचानक चिडचिड करायला लागते, घरातील लहान मुलं चिडचिड करायला लागतात किंवा अचानक लहान मुलांना तापसुद्धा यायला लागतो आणि घरातील एखाद्या व्यक्तीचे डोके देखील दुखायला लागते. तर घरामध्ये अचानक एखादी व्यक्ती येऊन गेल्यानंतर घ असं सगळं हे आपल्या घरामध्ये घडायला लागतं. घरातील एखादी व्यक्ती बाहेर गेली, घराच्या बाहेर जाताना ती व्यक्ती खूप चांगली होती, आनंदी होती, खूप चांगल्या पद्धतीने आपल्यासोबत बोलून जाते आणि घरामध्ये आल्यानंतर अचानक चिडचिड करायला लागते, छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडायला सुरुवात करते. तर जेव्हा ती व्यक्ती बाहेर जाते तर त्या व्यक्तीसोबत अशा काही गोष्टी घडतात जेणेकरून ती व्यक्ती घरी आल्यानंतर ती घरामध्ये अशी वागायला सुरुवात करते. कारण ती व्यक्ती घराच्या बाहेर गेल्यानंतर अशा काही व्यक्तींना भेटते किंवा अशा काय एखाद्या जागेवरती जाते की तिथं गेल्यानंतर तिथली जी नकारात्मकता आहे तर ती त्या व्यक्तीसोबत सुद्धा आपल्या घरापर्यंत येत असते आणि त्या नकारात्मकतेचा प्रभाव जो आहे तो आपल्यावरती पडत असतो, आपल्या घरावरती पडत असतो. कारण बाहेरची प्रत्येक जागा ही चांगली असतेच असं नाही. काही ठिकाणी बघा ॲक्सिडेंट झालेले असतात तर तिथे ती भरपूर प्रमाणात नकारात्मकता असते किंवा आपण ज्या व्यक्तीला भेटत भेटतो त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना असतात ती आपली शत्रू असते, परंतु आपल्याला माहीत नसतं. तर अशी शत्रुबाधा सुद्धा आपल्याला लागत असते आणि आपले जे शत्रू असतात ते नेहमी आपलं वाईट करण्यासाठी प्रयत्न करत असतात. तिथल्या नकारात्मकता सुद्धा आपल्याला लागत असते आणि यामुळे अनेक दोष जे आहे ते माणसांमध्ये निर्माण होत असतात. म्हणूनच आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे, तीन वस्तू सांगणार आहे, त्या नेहमी तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायच्या आहे. या तीन वस्तू जर तुम्ही तुमच्या जवळ ठेवल्या तर बघा तुम्हाला कोणतीही करणी बाधा कोणतीही कोणीही करू शकणार नाही. त्याचबरोबर शत्रुपीडा शत्रुबाधा ही सुद्धा तुम्हाला कधीच होणार नाही. तंत्रमंत्र हे सुद्धा तुमच्यावरती कधीच चालणार नाही. त्याचबरोबर आपल्या घरावर सुद्धा कधी काही दोष लागणार नाही. आपल्या घरात कुटुंबावरती सुद्धा कधी तंत्र मंत्र त्याचप्रमाणे करणी बाधा यासारख्या गोष्टी घडणार नाही. असा हा एक अतिशय प्रभावी उपाय आहे आणि अतिशय प्रभावी गोष्टी ज्या आहेत त्या मी तुम्हाला आज इथे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहा, पहिली गोष्ट म्हणजे बिबवा. बिबवा हा तुम्ही ऐकलाच असेल, गावाकडं याला बिबा देखील म्हणतात. तर पहा, हा बिबा जो असतो तर तो आपल्याला आणायचा आहे. तर आपल्याला दोन चार बिबे आपल्याला घरी घेऊन यायचे आहे. घरी आणल्यानंतर बघा आपल्या घरामध्ये प्रत्येक व्यक्तींजवळ हा बिबवा जो आहे तो ठेवायचा आहे. त्याचबरोबर बघा, नवरा बायको वारंवार भांडणं होत असतील, दोघांचं पटत नसेल तर तुम्हाला काय करायचे आहे, एक बिबवा जो आहे जिथे तुम्ही झोपता त्या गादीच्या खाली एक बिबवा ठेवायचा आहे. नेहमी घरामध्ये वारंवार भांडणं वगैरे होत असेल, नवरा बायकोंची भांडणं होत असेल, मुला मुलांची भांडणं होत असेल तर हा बिबवा जो आहे तर तो आपल्याला तुमच्या हॉलमध्ये जिथे तुम्ही सगळेजण एकत्र बसता अशा ठिकाणी हा बिबवा तुम्हाला ठेवायचा आहे. घरामध्ये प्रत्येक व्यक्तींजवळ सुद्धा तुम्हाला द्यायचा आहे. मग तो तुम्ही पाकिटात ठेवा किंवा पर्समध्ये ठेवा किंवा तुमच्या नेहमी खिशामध्ये तुम्हाला हा जेणेकरून तुम्हाला बिबवा जो आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे, जेणेकरून तुमच्यावर कुठलीही करणी बाधा किंवा शत्रू त्रास किंवा कुठल्याही प्रकारची नकारात्मकता जी आहे, जे दोष आहे ते आपण म्हणतो किंवा नजर दोष आपण त्याला म्हणतो, ते तुमच्यावरती होणार नाही किंवा तुम्हाला कधीही लागणार नाही. यामुळे तुम्हाला कुठल्याही त्रास हा होणार नाही. कारण बिबवा जो असतो त्याच्याजवळ जी नकारात्मकता ही कधीही येत नसते आणि कुठलाही दोष जो आहे तो सुद्धा कधी येत नाही. म्हणून तुम्हाला नेहमी बिबवा हा तुमच्या जवळ ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्ही कोणताही काम करायला बाहेर पडाल की त्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यशसुद्धा प्राप्त होईल. यानंतर दुसरी वस्तू म्हणजे रुईचं फूल. आता रुईचं फुलाचे हे दोन प्रकार असतात, एक असतं पांढरं फूल आणि दुसरं असतं आणि दुसरं फूल हे ना थोडंसं जांभळ्या कलरचं असतं. तर बघा, पांढऱ्या कलरची रुईचं फूल आपल्याला जे असतं ते तुम्हाला घ्यायचं आहे. सांगितल्याप्रमाणे हे फूल तुमच्या जवळ ठेवायचं आहे.
आणि तुम्हाला हे घरातल्या प्रत्येक व्यक्तींजवळ हे फूल तुम्हाला द्यायचे आहे. नेहमी तुम्ही कधीही घराच्या बाहेर काही कामासाठी जाणार आहात किंवा कुठे जाणार आहात तर अशा वेळेस हे फूल आपल्या सोबत असायला हवं, जेणेकरून आपण कुठे गेल्यानंतर या आपल्याला कुठलीही नकारात्मकता लागणार नाही, कुठलेही नजरदोष आपल्यावरती लागणार नाही आणि त्याचा आपल्याला कुठलाही त्रास होणार नाही. यामुळे तुम्ही नेहमी एक पांढरं रुईचं फूल जे आहे ते आपल्यासोबत ठेवायचं आहे. त्याचबरोबर तिसरी वस्तू आहे ती म्हणजे काळा धागा. आता तुम्ही बरेच जणी वेळेस बघितलं असेल की प्रत्येक व्यक्तीच्या पायामध्ये काळा धागा असतो. शंभरपैकी नव्याण्णव टक्के लोकांच्या पायामध्ये काळा धागा असतो. आता बरेच जण हा काळा धागा एक फॅशन म्हणून सुद्धा घालतात आणि बरेच जण हा काळा धागा कुणाचीही नजर दोष लागू नये म्हणून घालत असतात. तर खरं तर हा काळा धागा आपल्या पायात जर असला तर आपल्याला खरोखरच कुणाचीही नजर दोष हे लागत नाही. तर आपल्याला काय करायचे आहे, शनिवारच्या दिवशी एक काळा धागा घ्यायचा आहे आणि हा काळा धागा घेऊन आपल्याला मारुतीच्या मंदिरात जायचे आहे आणि हा धागा जो आहे तो मारुतीच्या पायाला लावून आपल्याला घरी घेऊन यायचा आहे आणि तो शनिवारच्या दिवशी आपल्याला पायामध्ये बांधायचा आहे. तर बघा, पुरुष जर असेल तर पुरुषांनी उजव्या पायामध्ये बांधायचा आहे आणि स्त्रिया जर असेल तर त्यांनी डाव्या पायामध्ये बांधायचा आहे. तर बघा, हनुमानजींना संकटमोचन म्हणतात, सर्वात शक्तिशाली देवता मानले जाते, संकट दूर करणारे देवता मानले जाते आणि हनुमान असे देवता आहे की बघा, यांचा जर नेहमी आपण सेवा केली कोणतीही शत्रुबाधा ही आपल्यावरती होत नाही. तर बघा, तर काय करायचे आहे, जो हा काळा धागा आहे तो हनुमानजीच्या चरणाला लावून जो आणायचा आहे, तर एक प्रयत्न करा की तिथे जो पायांना शेंदूर लागलेला असतो, हनुमानजींच्या पायाला शेंदूर लावलेला असतो, तो त्या धाग्याला लागला पाहिजे. जर तो ओला असेल तर आवर्जून तो आपल्या त्या काळ्या धाग्याला लावून आणायचा आहे. नसेल तर तुम्ही फक्त चरणांना लावून आणलेला धागा वापरला तरीही चालेल. आणि घरात सगळ्या व्यक्तींच्या पायामध्ये तुम्हाला हा जो धागा आहे तो तुम्हाला बांधायचा आहे. जर हा धागा आपल्या पायात असेल तर कुठलीही तंत्रमंत्र करणी बाधा या आपल्यावरती चालणार नाही, तर आपल्याला कोणतेही दोषही लागणार नाही. तर आपण प्रयत्न करून सुद्धा आपल्याला कुठल्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, आपले कुठलेही महत्त्वाचे कामही पूर्ण होत नाही. यामुळे या, या तीनपैकी तुम्हाला एखादी वस्तू जी आहे जी ती तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे, आवर्जून जवळ ठेवायची आहे. सगळ्याच वस्तू ठेवा असं मी म्हणणार नाही, परंतु तीनपैकी तुम्हाला जी वस्तू शक्य असेल ती तुम्हाला आवर्जून तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की बिबवा हा कसा असतो आणि तो कुठे भेटेल. तर बिबवा हा मसाल्यामधला एक प्रकार आहे आणि हा बिबवा जो आहे तो कुठल्याही मसाल्याच्या दुकानामध्ये तुम्हाला, खडे मसाल्याच्या दुकानामध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर तुम्ही तिथून त्या दुकानामध्ये जाऊन तो खरेदी करू शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.